ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य पृथ्वीराज दादा तोडकर, राहिला पुणे वडगाव शेरी. तर आज मी कसल्याही आरतीचा किंवा गेनमाईचा व्हिडिओ नाही टाकणार. तर आज मी व्हिडिओ टाकणार आहे, तुमच्या घरामध्ये भरपूर नकारात्मक शक्ती वाढली का, किंवा तुमच्या घरामध्ये असं म्हणजे सुख शांती समाधान नांदत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही, तर एकदा हा उपाय करून बघावा. कसं असतं काय, आपण घरामध्ये किती जरी कमवलं तरी ती जी लक्ष्मी येते ती टिकणं महत्वाचं असतं. आपल्याकडे किती पैसा येतो हे महत्वाचं नाही, त्यातला किती टिकून राहतोय हे महत्वाचं असतं. तर पैसा टिकवण्यासाठी आपण आपल्या लक्ष्मी मातेला खूप प्रसन्न करून घ्यायचं असतं आणि आपल्या जे कुलदैवत असतात त्यांनाही वर्षातनं एकदा जाऊन यायचं असतं. परत नाही का त्यांची भक्ती करणं भरपूर गरजेचं असतं. फक्त वर्षातनं एकदा जाऊन आल्यानं काय भक्ती तुमची सिद्ध होत नाही. तर कसं असतं, तुम्ही त्यांची बारा महिने भक्ती केली पाहिजे. आपण देवाची पूजा करतो, कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपल्या देवांचं तेज कमी झालंय किंवा नाही का, म्हणजे जसे आपले आधी मुखवटे होते किंवा आपले जसे आधी देव होते तशी त्यांची ताकद आता आपल्याला दिसून येत नाही किंवा नाही का म्हणजे आपल्या संकट काळात आपल्याला ते देव पावत नाहीये. तर काय असतं, आपल्या घरात कोण आलं तर त्याची नजर देवावर असती किंवा नाही का आपल्या घरातल्या पैशावर कुठं ठेवलेले पैसे असतील, आपल्या अंगावर सोनं नाणं असतं त्याच्यावर नजर असती. तर त्याने काय होतं, आपलं घर दृष्टावलं जातं, आपल्याला घराला दृष्ट होती, आपल्या बाळांना, घराला, परत आपल्या देवांना दृष्ट होती, आपल्या वास्तूला दृष्ट होती. तर ती दृष्ट कशी काढायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी अशा पद्धतीने दृष्ट काढून बघावी, नक्कीच तुम्हाला सव्वा महिन्याच्या आतमध्ये भरपूर फरक जाणवेल. सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, मी सामान सांगतो तेवढं सामान घ्यायचं आहे. इथं आपण सात नागिनीची पानं घेतलेत. हे केसर विस विसरलेले केस घ्यायचेत, ते कोणत्याही स्त्रीचे असतील तरी चालेल, शक्यतो तर आपल्याच घरातल्या स्त्रीचे असावेत. सात नागिनीची पानं घेतलेत, पानं पूर्ण पाहिजेत, डेट पुढच्या बाजूला करून घ्यायचेत. त्याच्यावरती सात कापराच्या वड्या घ्यायच्यात, तीन लिंब घ्यायचेत, लिंबाला वरून काजळाने रिंगण करून घ्यायचंय. इथं आपण सात तेजपत्ता घेतले आहेत मसाल्यामध्ये, ते असतं ते तेजपत्ता घ्यायचे आहेत, सात पानं घ्यायचे त्याचे. इथं आपण अकरा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या मिरच्या पूर्णपणे वाळलेल्या असाव्यात. इथं आपण मोहरीचं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये गुलाल टाकून घेतलेला आहे. तर आता सर्वात प्रथम हे आपल्या घरावरनं आणि आपल्या देवांवरनं उतरून होमामध्ये जाळायचं आहे. होमामध्ये जरी नाही जाळणं झालं तरी आपल्या घरामध्ये जी काही चूल वगैरे असती किंवा दारात चूल असती त्याच्या पुढे जाळलं किंवा शेकोटी करून दारात जाळलं तरी चालेल. सर्वात प्रथम आपण देवांवरनं उतरून घेणार आहोत. इथं आपण कापूर जाळून घ्यायचा आहे पानांवरती आणि या सर्व गोष्टी अशाच्या अशा उतरून घ्यायच्या. पूर्ण देवांवरून तीन वेळा उतरून घ्यायचंय.
सगळी इडा पिडा बला जळून जाऊ दे, टळून जाऊ दे. कुणी कोणत्या वाईट मनानं काय आलेलं असन सगळं जळून जाऊ दे, जिथून आले तिथं परत जाऊ दे. सगळी इडा पिडा बला जे काय आले, जे काय दारिद्र्य आले सगळं जळून जाऊ दे. आले गेल्याची, कोण्या भक्ताची, कोण्या वैऱ्याची नजर लागली असेल सगळी जळून जाऊ दे. आपण देवांवरनं उतरून घेतलंय, तसंच आपल्या घराच्या चौकटीवरनं सात वेळा उतरून घेणार आहोत. आल्या गेल्याची, कोण्या भक्ताची, कोण्या शिष्याची, माझी, कोणाची घरातल्याची, दारातल्याची कोणाची नजर लागली असेल सगळी जळून जाऊ दे, टळून जाऊ दे. आलेलं विघ्न तू पायाखाली दाबून धर, अशा आई साहेबांना प्रार्थना करायची आहे. हे असं उतरवून घ्यायचंय. आपण इथं सात वेळा उतरवल्यानंतर हे जे काही सामान आपण घेतलं होतं हे सगळं आपण याच्यामध्ये जे काही आपण अग्नीचं प्रज्वलित केलं त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे मोहरीचं तेल आणि गुलाल याच्यामध्ये टाकत आहोत. सर्वात प्रथम हे टाकून घ्यायचंय आणि मग या सगळ्या गोष्टी आतमध्ये सोडायच्या. बोल मांढरच्या काळीचं चांग भले. मग परत वरून तेल टाकून घ्यायचंय. पहा अशा पद्धतीचा कसा चरचर चरचर आवाज येतोय. यांनी जे काय आपल्या घरातली दृष्ट होती, जे काय आपल्या देवांना नजर बाधा झालती ती सगळी आता निघून गेलेली आहे. आपल्या घरावरचं जे काय येणारं संकट आहे ते सगळं आता टळून गेलेलं आहे. आपल्या घरावरती आई साहेबांची सदैव कृपादृष्टी राहण्यासाठी हा उपाय तुम्ही <laughs> करून बघावा. असा जर ठसका उठला तर समजायचं आपल्या घरावरती भरपूर नजर झालती, भरपूर नाही का म्हणजे असं बाहेरची बाधा झालती, ते आता सगळी जळून गेलेली आहे. पहा कशा पद्धतीने ते जळत आहे.